वाशिम जिल्ह्यातील बैलपोळ्याचे काही क्षणचित्रे झळती गीता मधून शेतक्यांनी मांडल्या व्यथा लहान मुलांना तोरणावरून काढतात बैल हे शेतकरींचे दैवत आहेत बैल शेतात राबतात म्हणून त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगण्यासाठी शेतकरी पोळा हा सण साजरा करतात बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी खानमणी म्हणून बैलांची पूजा चालू होते या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद तूप वगैरे लावून बैलांना स्वच्छ धुवून त्यांची पूजा करतात व दुसऱ्या दिवशी पोळा साजरा करण्यासाठी बैलांच्या शिंगाला कलर लावून त्यांना सजवतात त्या दिवशी बैलांकडून कोणत्याही प्रकारचे काम करून घेतल्या जात नाही पोळ्यामध्ये तोरण बांधले जाते आणि त्या तोरणावरून लहान मुलांना काढतात लहान मुले हे तोरणावरून काढल्यानंतर निरोगी राहतात अशी आख्यायिका आहे यामध्ये शेतकरी महादेवाचे गीत गायन करतात त्याला झळती असे म्हणतात या झडती मधून वापती कुप्ती येथील शेतक्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहे पोळा हा सण वाशिम जिल्ह्यात प्रत्येक गावात साजरा करण्यात आला त्यातील काही क्षणचित्रे प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज आ,